मित्रो नमस्कार. आज 4 ऑगस्ट 2024. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थात जीवसृष्टीचं रक्षण या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह आज सकाळी 6 वाजता पलूस, पाचवा मैल, तासगाव आणि परत पलूस आणि त्यानंतर कुंडल मार्गे आता अशा एका ठिकाणी मी पोचलेलो आहे की जे ठिकाण अतिशय या आजच्या सामाजिक संदेशाला एकरूप असणारं, समरस असणारं असं ठिकाण की जे बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी मी असतात सध्या या ठिकाणी पोचलेलो आहे. या ठिकाणी भरपूर सारी मान्यवर मंडळी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. यामध्ये पत्रकार दीपक पवार साहेब, त्याचबरोबर विनोद आलाट सर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते देवकुमार दुपटे नाना, त्याचनंतर पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय राम चव्हाण सर, त्याचबरोबर आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मारुती शिरतोडे सर. आणि या ज्या ठिकाणी मी सध्या पोचलेलो आहे ते एका अशा ग्रेट व्यक्तीचं निवासस्थान आहे की ज्या ठिकाणी आम्ही पोचल्यानंतर या ठिकाणची परिस्थिती पाहिली आणि खरंच निसर्गप्रेमी आणि निसर्गाशी एकरूप असणारे व्यक्तिमत्व यापेक्षा आणखी काय वेगळं असू शकतं असा प्रश्न मनामध्ये येऊन गेला. अर्थातच ते आहेत या बलवडी गावचे सुपुत्र रघुनाथ पवार, अर्थात त्यांना आप्पा म्हणून या भागामध्ये ओळखले जातं. असं व्यक्तिमत्व या ठिकाणी भेटलं आणि खऱ्या अर्थानं निसर्गाचं संरक्षण आणि संवर्धन या व्यक्तिमत्वाकडून या ठिकाणी झालेलं पाहायला मिळालं. त्यांच्या घराला भेट दिल्यानंतर त्यांची जी शेती आहे आणि त्याचबरोबर त्यांचा जो एकूणच हा परिसर आहे या ठिकाणी पाहिल्यानंतर लक्षात आलं की त्यांनी प्रत्येक गोष्ट ही या निसर्गाशी एकरूप होऊन त्या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. मग त्यांच्या घरातल्या प्रत्येकाचा जो वाढदिवस असेल, अगदी त्यांच्या विवाहापासूनची गोष्ट ऐकायला मिळाली. प्रत्येकाच्या नावानं त्यांनी या ठिकाणी वडाच्या झाडाचं या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्यक्ष ती झाडं देखील पाहिली आणि असा हा अवलिया केवळ एक प्रगतशील शेतकरी स्वतःला न म्हणून घेता एक प्रयोगशील शेतकरी म्हणून त्या ठिकाणी घेतो आणि आपल्या भागामध्ये, आपल्या शेतामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये या सर्व नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचं ते आवर्जून या ठिकाणी आपल्याला प्रसार आणि प्रचार करताना ते या ठिकाणी पाहायला मिळतात. अगदी त्यांनी सांगितलं की त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं चहा हा देखील त्या ठिकाणी जवळजवळ 90% केला जात नाही. म्हणजे चहापासून ते अगदी सर्व शेतातील उत्पादनापर्यंत काळजी घेणारे हे अवलिया या ठिकाणी पाहायला मिळाले, भेटले आणि लक्षात आलं की निसर्गाशी एकरूप होऊन जर एखाद्यानं जर मनात घेऊन जर काम केलं तर निश्चितच निसर्गाचं, पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन या माध्यमातून व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून या निमित्तानं तुम्ही आम्ही या आदरणीय अप्पांच्या विचारास अनुसरून एखादी कृती केली तर ती पर्यावरणाच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून सार्थ ठरणार आहे. अशा या अवलियाला आम्हा सर्वांच्या वतीनं सलाम नक्कीच या ठिकाणी द्यायला हरकत नाही. तेव्हा या पद्धतीनं पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धनासाठी आपण एक धागा बनूया आणि पर्यावरणाचं संरक्षण करूया अशी माफक अपेक्षा मी Himmatrao Malame sir, Laxmanrao Kirloskar Vidyamandir पलूसचे cycle आणि पर्यावरण प्रेमी सदस्य म्हणून त्यांच्या या भेटीबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि या सर्वांच्या माध्यमातून निसर्गाचं पर्यावरण आणि संरक्षणासाठी कटिबद्ध होऊया. धन्यवाद, नमस्कार.
आणि मी परवा आमच्या ग्रामपंचायतीला काय जायचं आणि आमची.